ठाकरेंच्या या शिवसैनिकाने भाजपचा पिस्तुल्या गिरीश महाजन सोबत मोदीशी आपण चांगलेच सोलून काढले उद्धव साहेबांच्या नादी लागू नका भले भले आले आणि गेले मध्ये घोळ करून तुमचे आमदार निवडून आले उद्धव ठाकरे नावाची भीती अजून फडणवीसला आहे म्हणून महापालिकेच्या निवडणुका लावत नाही अजूनही भाजपची फाटते उद्धव साहेब ठाकरेंना संपूर्ण काय साधी गोष्ट नाही विचार तुझ्या दिल्लीत बसलेल्या बापाला अगोदर तुझ्या पक्षामध्ये काय चाललंय बघ तुम्हाला लेकर होत नाहीत म्हणून तुम्ही दुसऱ्याची लेकर घेऊन सत्ता स्थापन करताय आप बाळासाहेब ठाकरे नाही रे आप शिवसेना को खतम करे हो। कोण बोलला तुझा बाब अफजल खान जो दिल्लीवरून आला फक्त सत्तेचा माज आहे तुम्हाला सत्तेचा माज आणि बाळासाहेब ठाकरेचा शिवसेने तुमचा माज एक दिवस उतरवणार लिहून देतो लिहून तारीख वार आणि वेळ अरे मुळात तुमचा पक्ष राहिलाच नाही दाखवा संपून ठाकरेला दाखवा हिंमत असेल तर एका बापाच्या अवलाद असेल तर बीजेपीचा एक जळगावचा बंदूक्या जो मंत्री असताना बंदूक घेऊन एका बिबट्याला मारण्यासाठी निघाला होता असा हा बंदूक काल बोलला की शिवसेना ही आम्ही जमीन दोस्त करणार काही दिवसांना शिवसेना जमीन दोस्त होणार ठाकरेंची शिवसेना जमीन दोस्त होणार कोण म्हणत की गिरीश महाजन अगोदर हाफचड्डीवर फिरत होता कालांतराने हाफच्डी जे आता फुल फुल पॅन्ट झालेली आहे याची बुद्धी काय वाढली नाही गिरीश महाजनची बालिश बुद्धी आहे तशी याची बालिश बुद्धी राहिलेली आहे ठाकरेची शिवसेना निघालाय ज्या हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे जनता पार्टीला या महाराष्ट्रामध्ये वाढवलं केवळ या, के या देशामध्ये एक दोन खासदार असलेला पक्ष या महाराष्ट्रामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे वाढला आणि त्याच बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाला आज संपवला निघालाय संपवण्याची भाषा करणार हा गिरीश महाजन कोण याचे अवकात काय लायकी नसताना सुद्धा असे वक्तव्य करणारे लोक या सत्तेमध्ये वसलेले अरे एकोणीसशे सासठ सालापासून किती सेना आल्या किती सेना गेल्या टिकली ते फक्त शिवसेना सतराशे साठ सेना आल्या या महाराष्ट्रामध्ये सतराशे साठ सेना उद्ध्वस्त झाल्या पण टिकली ती हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे जी उद्धव साहेबाची शिवसेना टिकली आणि ही माणसं जमीन दोस्त करणार शिवसेनेला तुमचा बाप आला होता दिल्लीवरून तुमचे जे दोन बाप आहेत दिल्लीमध्ये बसलेले शिवसेना संपवण्यासाठी त्यांनी शिंदेला पुढे करून आमची शिवसेना फोडली त्या बापाला सांग शिवसेना काय आहे विचार त्या बापाला तुझ्या ते शिवसेना संपवणे हे काय साधी गोष्ट नाही उद्धव साहेब ठाकरेंना यांना काय साधी गोष्ट नाही विचार तुझ्या दिल्लीत बसलेल्या बापाला आणि मग अशी स्टेटमेंट दे आमची शिवसेना संपवणार आमची शिवसेना जमीन दोस्त करणार अगोदर तुझ्या पक्षामध्ये काय चाललंय बघ तुम्हाला एकतर लेकरं हो होत नाहीत आणि दुसऱ्याची लेकरं घेऊन तुम्हाला सत्ता बनवावी लागते भ्रष्टाचारी लोकांना घेऊन तुम्हाला सत्ता बनवावी लागते अजित पवारवर आरोप केले एकनाथ शिंदेवर आरोप केले छगन भुजबळवर आरोप केले हे सगळे भ्रष्टाचारी लोक तुम्ही घेऊन सत्तेवर बसलात तुम्हाला लेकरं होत नाहीत म्हणून तुम्ही दुसऱ्याची लेकरं घेऊन सत्ता स्थापन करताय आणि आम्हाला म्हणताय की शिव ठाकरेची शिवसेना जमीनदोस करणार तुमच्या सत्तर पिढ्या जरी उतरल्या जमिनीवर तरी ते शक्य होणार नाही त्या सत्तर पिढ्याच्या छताड भगवा झेंडा काढून पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा भगवा झेंडा मी फडकवणार काय म्हणता तुम्ही ठाकरे शिवसेना संपवणार लायकी आहे का संपवण्याची किती आले किती गेले संपवण्याच्या नादा स्वतः संपले पण ठाकरेला कोणीच संपू शकत नाही शिवसेनेला ना तर नाहीच नाही या जन्मात नाही येणारे आल हजारो लाखो जन्मामध्ये शिवसेनेला कोणी संपू शकत नाही कारण शिवसेनेचा पाया हा कुठला नेता नाही ना, ना कुठला आमदार नाही ना खासदार नाही शिवसेनेचा पाया शिवसेना टिकून आहे ते केवळ आणि केवळ निष्ठावंत शिवसैनिकांमुळे टिकून आहे आणि ही निष्ठावंत शिवसेनेकाची संपत्ती फक्त या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मध्ये आहे तुम्ही लोक पैसे देऊन आमदार खासदार पुढू शकतात पदाधिकारी पडू शकतात पण निष्ठावंत शिवसैनिक तुम्ही कधी पडू शकत नाही तेवढी तुमची लायकी नाही तेवढी तुमची अवकाश नाही तुम्ही काही करू शकत नाही फक्त ईडी सीबीआय सी आय डी यांना पुढे करून नामर्दासारखे तुम्ही माणसं पुढू शकता नामर्द लोक आहेत तुम्ही उघड उघड तुम्हाला शिवसेनेसमोर भिंडण्याची ताकद नाही उघडवड लढाई करण्याची ताकद नाही आज तीन ते चार वर्ष झालं महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या नाहीत किती जिल्ह्याच्या कारण तुम्हाला ठाकरेंची भीती आहे उद्धव साहेब ठाकरेंची भीती आहे एवढे भीतात तर कशाला बोलता रे तुमच्या अवकात काय किती बोलता तुम्ही तुमचा बाप दिल्लीवरून आला शिवसेना फोडण्याची स्वप्ने बघितला आप बालासाहेब ठाकरे नाही रे आप शिवसेना को खतम करे कोण बोलला तुझा बाप अफजल खान जो दिल्लीवरून आला तो बोलला शिवसेना को खतम करो बालासाहेब ठाकरे नाही रे सांग तुझ्या बापाला शिवसेना चौदा आमदार होते आता वीस आमदार आम्ही निर्माण केलेले आमचा पक्ष फोडलाच सहा खासदार होते आता नऊ खासदार आहेत सांग शिवसेना संपली का वाढली बोल महाजन बोल याच उत्तर दे आम्हाला तू काय संप संपवणार आमची शिवसेना अरे तुझ्यासारखे किती आले किती गेले काही करू शकत नाही तुम्ही फक्त सत्तेचा माज आहे तुम्हाला सत्तेचा माज आणि बाळासाहेब ठाकरेचा शिवसेने तुमचा माज एक दिवस उतरवणार लिहून देतो लिहून तारीख वार आणि वेळ लिहून घ्या एक ना एक दिवस तुमचा माज हा शिवसेने उतरल्याशिवाय शांत बसणार नाही करा किती माज करायचं आहे पण आमच्या शिवसेनेला संपवण्याची भाषा करणाऱ्यांना आम्ही दाखवू की शिवसेना काय करू शकते उद्धव बाळासाहेब ठाकरे हे फक्त नावच पुरेसा तुम्हाला उद्धव साहेबांच्या नादी लागू नका भले भले आले भले गेले फक्त मशीन मध्ये घोटाळा केला म्हणून आज तुमचे एवढे आमदार वाढलेले महिलांना आम्हीच दाखवले पैशाच लाडकी बहीण योजनेमुळे तुम्ही आलाच सत्तेवर पण त्या लाडक्या बहिणीला आज पाचशे रुपये सुद्धा तुम्ही देत नाहीत लाज वाटली पाहिजे ज्या माता भगिनीच्या ज्या जीवावर तुम्ही मत मागितली त्या माता भगिनीला आज त्यांच्या खात्यावर पाचशे रुपये सुद्धा तुम्ही पाठवत नाही तुम्हाला लाज वाटले पाहिजे नालायक लोक आहेत तुम्ही, तुम्ही सत्तेसाठी लाचार करणारे लोक आहे तुम्ही भ्रष्टाचारांना जवळ करायचं आणि सत्तेमध्ये सामील करायचं हे हा तुमचा पक्ष आहे अरे मुळात तुमचा पक्ष राहिलाच नाही कुठे ते अटल बिहारी वाजपेयी कुठे ते अडवाणीजी काय त्यांचे विचार प्रमोद महाजनांचे विचार गोपीनाथ गोपीनाथ मुंडे साहेबांचे विचार आणि तुम्ही काय करून ठेवलात रे भाजपचं काँग्रेसचे घ्यायचे इकडं शिंदे शिंदेला जवळ करायचं अजित पवारला जवळ करायचं पक्ष फोडायचा राज्य करायचं इंग्रजाची नीती आहे तुमची पण उघड उघड लढण्याची तुमची ताकद नाही अजूनही सांग तुमच्यात तेवढी हिंमत नाही घेऊन या तुमचे जेवढे आहेत या हिंदुस्थान मधले जेवढे तुमचे आमदार असतील खासदार असतील दाखवा संपून शिवसेनेला दाखवा संपून शिवसैनिकाला दाखवा संपून ठाकरेला दाखवा हिंमत असेल तर एका बापाच्या अवलाद असेल तर संपून दाखवा संपू शकत नाही तुमच्या सत्तर पिढ्या जरी खाली उतरल्या तरी संपू शकत